नमस्कार, Trupti Jadhav Patil introducing everything traditional या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण कारल्याची अशी रेसिपी बनवणार आहे जे karle न आवडणारे सुद्धा आवडीने खातील. आज आपण बनवणार आहे कारल्याचे चिप्स. चला तर मग बघूया कसं बनवायचे कारल्याचे चिप्स. तर कारल्याचे चिप्स बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम कारल्याचे छोटे छोटे काप बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला karle जे आहे ते छोट्या छोट्या स्लायसेसमध्ये कट करून घ्यायचे आहे. कारल्याचे असे छोटे छोटे स्लायसेस आपल्याला करून घ्यायचे आहेत. karle जर कोवळे असतील तर आपल्याला बिया काढण्याची गरज नाही, पण शक्यतो बिया काढाव्यात जेणेकरून जे कारल्याचे चिप्स आहेत ते कडवट होणार नाहीत. तर तर अशा रीतीने मी कारल्याच्या ज्या बिया आहेत त्या काढून घेणार आहे. तर अशा रीतीने मी कारल्यातल्या ज्या बिया होत्या त्या काढून घेतल्या आहेत. तर आता आपण या कारल्याचे छोटे छोटे स्लायसेस बनवू. अशा रीतीने मी karle जे आहे ते अशा पातळ पातळ स्लायसेसमध्ये कट करून घेतले आहे. हे जे आपण कारल्याचे काप बनवून घेतलेले आहेत त्यांना मीठ लावून आपल्याला पंधरा मिनटं बाजूला ठेवून द्यायचे, जेणेकरून कारल्याचा जो कडवटपणा आहे तो कमी होईल. पंधरा मिनिटानंतर बघा कारल्याला पाणी सुटलं आहे. हे जे पाणी सुटलं आहे कारल्याला मीठ टाकल्यामुळं ते पाणी आपण बाजूला निथळून काढायचं आहे. आता पाणी आपण निथळून घेतलेलं आहे. तर पुढेची प्रोसिजर आपण बघूया काय करायचं ते. तर हे जे कारल्याचे काप आहेत त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम थोडासा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. आपल्याला यामध्ये बेसनचे पीठ घालून घ्यायचे आहे दोन मोठे चम्मच. नंतर आपल्याला यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं आहे, थोडासा रवा आपल्याला टाकायचा आहे यामध्ये आणि एक छोटा चम्मच कॉर्नफ्लोअर मी यामध्ये टाकणार आहे. यामध्ये आपण जे तांदळाचे पीठ, थोडासा रवा आणि थोडं कॉर्नफ्लोअर घातलं आहे त्यामुळे हे जे काप आहेत ते कुरकुरीत होणार आहेत. आता आपल्याला यामध्ये एक चम्मच धनेपूड, एक चम्मच जिरेपूड, थोडासा गरम मसाला, थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. किंचितसं मीठही टाकून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये थोडंसं तीळ टाकून घ्यायचे आहे.
आणखी यामध्ये मी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकणार आहे. तर आता आपल्याला हे सर्व मिश्रण एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा रीतीने आपल्या कारल्यांना सर्व बाजूने या पिठाचे कोटिंग झालेले आहे. आता आपण हे कारल्याचे काप तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. हे जे तळलेले कारल्याचे काप आहेत ते आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. असे हे कुरकुरीत कारल्याचे चिप्स तुम्ही नक्की करून बघा. बघा कसे छान कुरकुरीत असे तळले गेलेले आहेत कारल्याचे काप. कारल्याचे कुरकुरीत चिप्स तयार आहेत. तुम्हीही नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मस्त झाले आहेत. या कारल्याच्या चिप्समध्ये आपण जे तीळ आणि कोथिंबीर घातली आहे ना, यामुळे या कारल्याच्या चिप्सना एक अप्रतिम चव आली आहे. जे तीळ आहेत ना भाजलेले, ते दाताखाली येतात ना तेव्हा एकदम मस्त लागतात. अशी ही कुरकुरीत कारल्याच्या चिप्सची रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. अशी ही कुरकुरीत कारल्याचे चिप्स प्रवासाला जाताना सोबत नक्की घेऊन जा.